नमस्कार, मी नाना बोडोई आणि आज वेदालेक्स कंपनीच्या एक सुंदर प्रोडक्टच्या जबरदस्त रिझल्टबद्दल आपण चर्चा करणार आहेत, जे रिझल्ट स्वतः घेतलेले आहेत आपले जे सर आहेत डॉक्टर माणिक मते साहेब. सरांनी काही पेशंटला स्वतः हे प्रोडक्ट दिलं आपलं प्रमेय मिहीर ऑइल आणि त्यांचे रिझल्ट्स त्यांना आले. स्वतः पण सर वापरतात. आपण सरांकडूनच अधिकची माहिती घेऊया की नेमका काय बेनिफिट्स या प्रोडक्टचा सरांना आणि त्यांच्या पेशंटला झाला आहे. Sir, please.
नमस्कार, मी डॉक्टर माणिक मते फ्रॉम नाशिक. प्रमेय मेयर ऑइल हे मी माझ्या एका पेशंटला दिलं होतं 2 जानेवारी रोजी आणि त्यांनी 3 जानेवारीला सांगितलं का रात्री मी बाथरूमला उठलोच नाही. एकदम प्रोडक्टचा सुंदर रिझल्ट आला. त्याच्यानंतर मी स्वतः यूज करायला सुरुवात केली. आतापर्यंत माझी अर्धी बॉटल संपलेली आहे. या प्रोडक्टचे रिझल्ट अफलातून आहे. जसं त्यांनी म्हटलेलं आहे, 40 जडीबुटी आहे त्याच्यात, ह्या 100% आहे. कारण तळ हाताला 2 ड्रॉप आणि तळ पायाला 2 ड्रॉप, 5 मिनिट मालिश केलीच पाहिजे. 5 मिनटं जर रात्री मालिश केली, मी तर एकदाच करतो. आणि ह्या प्रोडक्टमुळे माझा स्टॅमिना पण वाढला, डोळ्याचा नंबर पण गेला, ॲलोपॅथी पण मेडिसिन बंद झालं. मला BP sugar होती, आज रोजी माझी एकदम कंट्रोल आहे. मी कुठल्याही प्रकारचं ॲलोपॅथी मेडिसिन घेत नाही आणि ह्या प्रोडक्टचे रिझल्ट्स खूप सुंदर आहे, अफलातून. आणि रोज मी 3 ते 4 बॉटल सेल करतो, कारण पेशंट स्वतःहून ॲड करताय माउथ पब्लिसिटीनुसार काही हे घ्या. तर प्रमेय मियर ऑइलचे एकदम सुंदर रिझल्ट आहे.
चला, thank you. तर बघितलं मित्रांनो, सर स्वतः 3 ते 4 बॉटल पर डे सेल करतायत आणि इम्पॉर्टंट 4 बेनिफिट सरांनी आपल्याला सांगितले. सगळ्यात पहिले याची जर 5 मिनटं मसाज केली तर डायबिटीज कंट्रोल होते. दुसरं, तळपायांना जी अंगार होण्याचा प्रकार आहे तो बंद होतो. तिसरं म्हणजे सरांचा डोळ्याचा नंबरचा चष्मा तो सुद्धा कमी झालेला आहे. तर डोळ्याच्या आरोग्यासाठी पण हे प्रोडक्ट चांगलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट स्टॅमिना इन्क्रीज, जे डायबिटीजच्या पेशंटला विकनेस येतो, थकवा येतो, स्टॅमिना राहत नाही, तर स्टॅमिनासुद्धा बऱ्याच पेशंटचा या प्रोडक्ट्सनी वाढलेला आहे. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हा व्हिडिओ पाठवू आणि या प्रोडक्टचा फायदा देऊ. Thank you. Super Vedalex.